आज आम्ही किरण मार्गदर्शन घेतलेल्या हळदीच्या प्लॉट मध्ये आलेलो आहे आणि हा जो हळदीचा प्लॉट आहे तो आता चार महिन्याचा आहे पाहतोय आपण इथं तर थोडंसं त्यांनाच विचार आपण किरण तंत्र वापरून त्यांना काय काय फायदे दिसून नमस्कार नमस्कार साहेब तुम्ही हे जे किरण तंत्रज्ञ वापरलंय तर त्याचा तुम्हाला नेमका काय काय फायदा दिसून हळदीमध्ये आता जाडीला हळदीचे कंद पानाची लांबी रुंदी अच्छा भरपूर प्रमाणात चांगले आलेले रिझल्ट चांगला आलेला आहे अच्छा पानावर दाखवतो मला अच्छा ही कुठेही मिळणार नाही तुम्हाला ना कॅरन टेक्नॉलॉजी देऊ शकते देऊ शकते अच्छा ओके ओके शिवाय आपण हळदीचे खाली हे पण पाहतोय आपण जाडी पाहिजे जाडी भरपूर दिसते तर किती महिने हळद आहे आता चार महिने हळद चार महिन्याचे आहे चार महिन्याचं बरं हळद आता हे वापरण्यापूर्वी हळद कशी होती वापरण्यापूर्वी हळद डीम होती हां आपण एक हळदाने एकच फवारणी घेतली बाकी काय घेतले नाही बरं तर आपल्याला आलेला आहे अच्छा अच्छा आता हे एकूण हळद पाहता तुम्हाला उत्पादन किती वाढलं असं वाटतंय किती निघेल आम्ही गेल्या वर्षी तीस क्विंटल पर्यंत गेलो होतो आपल्या कॅरन टेक्नॉलॉजीनुसार साहेबांच्या मार्गदर्शन चाळीस एक्केचाळीस क्विंटल वर जाऊ शकतो जाऊ शकतो जाऊ शकतो बरं मातीमध्ये काय बद्दल जाणवते का मातीत भुसफुशीतपणा पाणी धरून ही काळी आहेत रान ही चिबडी रान आहेत त्यामुळे पाणी साठून राहत होत आता आपण पाणी बघताय तुम्ही पलीकडल्या सरी पाणी पाजले एक तासाभरात पाणी सोडून द्यायला लागले अच्छा अच्छा म्हणजे वापशेवर जमिनी तिथे लागले व्यवस्थित बर बरं बरं रासायनिक तर आहे तुड दिल काय का कमी जास्त नाही प्रमाण कमी केले रासायनिक आपण कमी केले कमी केले प्रमाण के बरं इतर काय करपा वगैरे काय हळदी का काय सुद्धा बघू तुम्ही बघू शकता हळदी करपा विरपा काही नाही काही नाही फवारणी घेतलेली नाही करप्यावली अजून करप्यावरती वगैरे फवारणी आज एक फवारणी घेतलेली नाही अच्छा अच्छा ओके हे वापरून आहे एक नंबरचा तुम्ही बघता चारही कोपऱ्याला एक समान दिसू शकते पाणी साठतंय तिथं प्लॉट बसला होता बसू शकतो आम्ही हळदीच्या वापरानुसार बरं आता तुम्ही बघू शकता एक लेवल एक समान आहे आता अच्छा हा पाहतोय संपूर्ण प्लॉट तुमचा चारही कोपरे समान अच्छा आपण अवरेज कवा मागू शकतो ज्या वेळेला चारही कोपरे सामान पिकतील त्या वेळेला प्लॉट आपण अवरेज मागू शकतो अच्छा ओके एकूण हे जे नंतर ते वापरून तुम्ही समाधान का समाजाने समाजाने ओके तुम्ही जे काय तुमच्या पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी किरण कंपनीवर तुमचे आभार धन्यवाद